चला तर चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं 7 वाजलं. चला आता नाही बघा गाडी येऊन आपली मस्त उभी आहे, तिला धुत जरा गाडीचा मेंटेनन्स एकदम बरोबर केलेला. बघा नवीन लाईटी लावली आणि सगळा तो सगळा समोरचा नवीन टाकलेला. ते आकाशाने तोरला तर जाऊन म्हणून तर हो मिनी तोरले.
मिनी को तू तोडली ना?
मी गाव गाडी बघली, मिनी कावा ठोकलेली विचारली का?
मिनी टोकली बघली का?
मग कोणी ठोकली? तुटला कसा मग तो?
तुझा भाऊ.
<laughs> ते बघा सगळा नवीन टाकली तिला. तिला ऑइल चेक, टायर बियर सगळा बदले, म्हणजे टायर सगळे नवीन टाकले आणि ऑइल चेंज करून झालेला. आता पाऊस आला ना त्या मुला नाही कर
नाकावर नाकावर.
नक्की. आता किती वाजता आला? थोडं लेट येणार आहे यार, झोपून पण देस नाही माहिती आहे का तुम्हाला? यो बघा दोन पाट्या मावरा आणलेला. आता पहिले सगळा लाईटी बिटी लावून जिता, सगळा दुकान लावून जिता व्यवस्थित. चला तर गाईस पोहोचलो दुकानामध्ये ना, सगळी साफसफाई करून झालेली आहे, सगळा मावरा पण लावून झालेला. मावरा तर जामच भारी आहे ना, आज एकदम कमी लावलेला, कारण की आज एकादशी आहे, त्या मुला एकदम माल कमी लावली. एकादशी पण आहे आणि मंगळवार पण आहे. मग कसं आहे गिराईक जरा एकदम कमी होऊन त्यासाठी एकदम कमी लावलेला. वाव वाव तर मस्त नुसती पिवली पिवली धमाक आहे. आपला मावरा एकदम ताज्याचा मावरा, पॅकिंगचा मावरा उतरीत नाही, त्याचे मुलं आपला भाव जास्ती असतं. पण आपला मावरा दाखवता आणि इच्छा लगेच मी माझ्या दुकानावर जायला निघता. ही बघा मस्त व्हाईट कोलबी आहे, या साईडला मग व्हाईट कोलबी आहे. आणि वाव बघा, वाव एक नंबर वाव आहे. वाव जरा 8 किलोची वाव आहे, पण मस्त वाव, नुसती पिवली पिवली धमाका. इकडे बघा आतमध्ये बघा नुसती लाल लाल दिसतं, तिला कपल्या कपल्या नुसता रगात निघाल लाल. मग या साईडला मस्त काल मस्त आणल्यान, या साईडला कर्दी आहे, राण्या आहेत, बोंबील आहेत, आपलं बागरं आहेत, मांदिली आहेत, ती 2-3 ढोमी आणल्या जेवासाठी. या साईडला बारीक साईजची पापलेट आहे ती बघा, अर्धा किलो 4 येतील किंवा अर्धा किलोचा एक खापरी पापलेट आहे. या साईडला मस्त माकले आहेत, जितारे आहेत, सुरमई आहेत, ही बारीक खापरी पापलेट आहेत, 200 ग्रामचा एक खापरी पापलेट. या साईडला माझा मावरा भरलेला, आज उपवास आहे त्याच्यामुळे माल एकदम कमी कमी दिलेला. आई बोलतो आवराच खपो बस झाला. चला या तर लवकर लवकर या. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rishikesh, happy birthday to you. Bye bye.
दादा काहीतरी खाते तर बघ, काहीतरी खाते ते.
कुठे
तो काहीतरी एकटं एकटं खायचं.
बघा चालन आपला गोलू गेले नाही, याला आनंद झाले.
अरे तो बघ, तो बघ, आला बघ, आला.
कुठे याला त्याला ही बघा पोरं आली आणि चालनची मस्त असते असते चालल्यान.
ये लवकर.
यो बघा आपला गोलू शालन जलदा. आज शाळेचा याचा पहिला दिवस. हे बाबू इकडे काय कसा वाटलं शालन जाऊन?
चांगला.
चांगला वाटला?
त्याचे कपडे किती भारी वाटतात तुला.
कपडा बघा किती मस्त आहेत. शाळेत आज नवीन कपडे आले. इकडे बघ ना रे, काय लाजते रे पोरींसारखा. इकडे तर बघ. अरे बघ, अरे काय नको बघा, पप्पाला सांगे मी, पप्पाला दाखवू मग व्हिडिओ बघा तो.
हे तुला काय बोलले ना कलर केला ना केसा?
हा सर काही बोललो ना.
हा नाही, पहिला दिवस होणार तुला कसं बोलले लगेच नाही बोलणार.
हा आजचा दिवस तर काय बोलणार. मंगळवारपासून उद्यापासून तुला मारायची सुरुवात. लगेच केस काल करून या, हा इन करून यायची, तसा यायचा नाही. इकडे बघणार रे बाबा, इकडे बघ, लय भारी दिसत रे तू.
भारी वाटतं रे गोल्या.
इकडे बघ. अरे वा वा, लय स्माईल आहे. जा जा घरात जा, नीट जा.
असते जा.
गायत्री गेली का?
सोडलंय तुम्हाला सर?
स्वराला नाही, जा चालेल.
चल आईच्या इथे चल. चल ना, चल ना, आई बोलावतो ना.
ये जा जा, कुठी आहे जा, सॉरी कुठी आहे. चला चल, मी पण येतो, चला रे.
टाईट करायला सांग आता त्याला.
हा नाही बरोबर रे, शालन पॅन्ट अशीच चालतं. लूज कपडे घालायला सांगता शालन फिटिंग करायची नाही, समजला?
याला बघायसाठी थांबलेलो मी.
मग तुझ्यासाठी थांबले आम्ही कौशा वाट बघत. चल ये,
चला चला चला.
सोडा बिडा आणलाय. हा
हे बघ कसं दिसतं, पहिले सांग कसं दिसतं.
शालेचे कपडे बदलले ना ते कपडे, बरेच वर्षां कपडे बदलले.
याला बघण्यासाठी थांबलेलो.
मोबाईल कुठं?
मोबाईल नाही.
मोबाईल घेऊन झाले नंबर 30 आहे.
मोबाईल चॅलेंज कशाला घेऊन जायचा?
हा उघडा करून मरतीन तुला.
जप्त करताना
गर्दी नाही जपतला आणायला होती.
आता मोबाईल जाणार नाही, समजला ना? समजला का रे? मोबाईल आहे ना?
नाही मोबाईल.
एकटं एकटा का आला पण?
गोलूवाल्या जाम मजा येते.
ये.
ती नुसती चावायला बघते ते गोलूला अशी. मग खेळत खेळत तिथे आहे बरोबर.
चावला मला आहे तिथं.
आमचे बरोबर मस्ती नाही करी, फक्त ती एकट्या गोलूच्या बरोबर करते.
कोण दिसायला लगेच चावली.
हा धर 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 गोलूला धर धर. गोलू आपला पहिलेच दिवशी शालन गेली आणि त्याला लगेच पुस्तक पण भेटला, बालभारती इयत्ता 7वी भाग 1. पहिले आपल्या अशी बारीक बारीक पुस्तकं होती, आपले भारताचे संविधान. बघूया आता पुस्तकामध्ये पहिलाच आपला जय जय महाराष्ट्र माझा. यो बघा मस्त सगळे या बदलले ना त्याचे मुलं.
अरे वही पण येणच.
वही ना, म्हणजे हे माझी नोंद लिवायला आहे.
मग नोंद म्हणजे तुला काय बोध भेटला एक याच्यातून?
नोंद लिवायची आहे.
मग
नाही, यात उत्तर इथं लिवायचं आहे.
तेच तर बोललो ना मी. बराबर शिक हा. यो श्रावण मास
<laughs>
बराबर करशील ना अभ्यास?
हा ना.
आता मग माहिती आहे ना बापूस काय करीन रास मारीन.
बॅग ठेवा जाऊ.
हे आपला राष्ट्रगीत, प्रतिज्ञा आणि हा राज्यगीत.
कुठे किती जा?
काय चला तर काही दुपारचं वाजलं 3:30 वाजलं. तर आता मी उठल्या, बंटी तर आपला पुढं गेलेला, त्याला सांगितले पुढं चल, मी वर चहा पिऊन आलो लगेच. तर आता उठल्या तर पहिले गरमागरम चहा पिताना ईशा जायला निघता. आज किशोरने चहा दिले, बरेच दिवसानंतर मला चहा दिले तिने. नाही काय काय ती बी झोपांशात उठली. नाही नाही बोलते, ती पण झोपांशात उठले. या चहा पियाला या मस्त. माझा कुठला तो वाला माझा, कारण की यान चमचा आहे ना त्याच्या मुला. या चहा पियाला या. हां यो बा पुढे याला यो बघा, आरामाने इथं बसले ना रे. कसा वाटला अख्खा दिवस बसून?
जा ना, गोलेला आणजा, गोलेला आणजा, गोलेला घेऊन येतो ना.
कळला? गोलू फोन लाव त्याला पहिले. अरे अरे बिरेक नाही, अरे बिरेक नाही, अरे बिरेक नाही. ए चाल दुकानावर.
कुठं? नाही, मी नाही.
का
उद्या येता.
आज का नाही?
आज खेळता मी.
रोजच तर खेळतस.
उद्या मी.
चालणार बाबू. आवरे तुला न्यायला आल्या मी इथं, असं काय करत?
नाही.
हे सांगा रे तुम्ही याला. अरे का रे,
मामा आहे. उचलच मामा.
ए का रे, का तू पला तर पण?
नका राहू द्या.
<laughs> चला आतमध्ये एंट्री मारू बघू. अरे वा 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 वा, मस्त कामच झाला माझा आता. या बात आहे बाबू, कैसे हो?
माय
नाव आहे का तुझा? माझं नाव आहे त्याच्यावर. त्याच्या आतमध्ये खोलला ना माझा नाव आहे. कुठं पी आहे इथे
थम्सअप अपचा पी काहीच येत नाही.
माझं नाव येतं ना. तर बघा टी येतं, एच येतं, यू येतं, एम येतं, एस येतं, सगळं माझंच नाव येतं. जेला तर नाव सांगेन बघ व्हिडिओ मायरान. पहिलंच बोलला ना तू, बोलला ना गाडी चालवणार नाही, आता काय आला मागायला गाडी घरा आल्या?
आता घरा आल्या.
नाही ठेव, नाही नाव सांगेन बापासला. बघा लय मारीन व्हिडिओ पाठवीन बापासला. हा मग चुपचाप ठेव. काय
आणि टाइम लागला ना आवा.
आपले राज 14 जानेवारी 2024ला त्यांनी जून आहे, सॉरी सॉरी, जून आहे.
जून आहे.
जूनमध्ये पेंटिंग बनवलेली, मस्त सुंदर, अतिसुंदर, लय भारी. अरे, आयफोन 13 दाखवले त्यांनी.
13च होतं माझ्या हातात.
कसं आहे का?
13च होतं.
15 कुठे गेला मग?
15 नाही, 14.
14 आहे. मस्त दिसतं, लय भारी.
आवडली तुला?
हा, म्हणून तर माझी नजर गेली ना पहिले तिकडे. मस्त. तो नाक्यावर जसा मी नाक्यावर वळल्या, माझ्यासाठी बंटी निक्के आणले का बोलतात रीला.
दाबेली.
दाबेली आणलेली खायला. तर आता आम्ही दोघा जण मिळून खाता मस्त. या तुम्ही पण या खायला. मस्त आहे, दिसायला तर भारी वाटतंय. आता खाता हिला सरळ कुठून त्यात समजा नाही. हा, इकडून काही एक चाय प्याव, लास्ट चाय तो पिऊन जाओ.
अरे, मेरा फोटो लेने.
लिया ना भाई, तो पैसा कौन देगा? एक वीडियो का 5000 है. चल निकाल पैसा. <laughs> आज आता आज आज ना कौशी असतं ना आज. आता का बोलती बंद झाली ना? सांगा त्याला असाला.
या असं.
असा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल, एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.